I request uh, Mehak.
Shailesh Parab, त्याचबरोबर रणजित येवले, संजय घोरपडे, अजित गुरव ह्या सर्व टीमनं सातारा या ठिकाणी आपल्याला ही सेमीकंडक्टर ही टेक्नॉलॉजी आणि त्या संदर्भात आवश्यक माहिती, चॅलेंजेस, स्कोप या संदर्भात जे छोटंसं सेमिनार आयोजित केलेलं आहे, त्या सेमिनारसाठी आपल्या सर्वांचं स्वागत करत असताना मला खूप आनंद एवढ्यासाठी होतोय की सातारा जिल्हा बँकेच्या सभागृहात शैलेश आणि रणजित तुमचा पहिलाच कार्यक्रम होतोय. मला शुभेच्छा देताना आनंद एवढ्यासाठी होतोय कारण सातारा जिल्हा हा क्रांतिकारकांचा जिल्हा आहे. ज्या ज्या काही डेव्हलपमेंट झाल्या महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये, त्याची सुरुवात ह्या साताऱ्यातून झाली आणि आपण सर्व साक्षीदार या ही सेमीकंडक्टर टेक्नॉलॉजीची सुरुवात या ठिकाणी होते, त्याचा आम्हाला सर्वांना खूप आनंद आहे आणि प्रामुख्यानं सातारकरांना. रणजित, संजय आणि या सर्वांचं गेली मी त्यांचं गेली तीस पस्तीस वर्ष आम्ही एकत्रित काम करतोय. त्यांचे बारकावे अभ्यास अगदी जवळून पाहतोय गेली अनेक वर्ष. रणजित तर अमेरिकेत होता अनेक वर्ष, खूप त्याने काम केलेलं आहे. इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी असेल, कॉम्प्युटरायझेशन असेल, सातत्यानं नवनवीन शिकण्याचा, आपल्या लोकांना काय देता येईल त्यासाठी प्रयत्नशील असणारा हा तरुण युवक आता आपल्या सातारच्या आणि प्रामुख्यानं जे यंग जनरेशन आहे त्यांच्या सेवेसाठी आता सुरुवात करत आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे ही सेमी कंडक्टर टेक्नॉलॉजी काय आहे. तज्ज्ञ आहे त्या ठिकाणी शहा सर आहेत, त्याचबरोबर आमचे वांगडे सर, सर्वच मंडळी ह्या फील्डमध्ये अत्यंत अनुभवी अशी आहेत. त्यांच्या ज्ञानाचा आपण सर्वांनी फायदा घ्या. मागच्याच काही दिवसापासून म्हणजे सहा महिन्यापासून रणजित दिल्लीला जाऊन आले, गडकरी साहेबांना भेटून आले, त्यांना ही कंडक्टर टेक्नॉ सेमी कंडक्टर टेक्नॉलॉजीचं महत्त्व सांगितलं. सातत्याने महाराष्ट्र गव्हर्नमेंटच्या ते संपर्कात आहेत आणि ह्या टेक्नॉलॉजीचा प्रसार का झाला पाहिजे तर त्याचं त्यांनी खूप बारकाव्याने अभ्यास केलेला आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून त्यांनी या ठिकाणी ट्रेनिंग सेंटर उभारलेलं आहे या सातारच्या या ठिकाणी. आणि मला सातत्याने रणजित म्हणत होता की आपल्या मुलांना, ग्रामीण भागातील जी मुलं आहेत त्यांना चांगलं एक्सपोजर मिळावं, टेक्नॉलॉजी काय आहे आणि त्यांना कसं याच्यामध्ये इन्व्हॉल्व करता येईल त्या दृष्टीनं आजचं आपण चर्चासत्र फार महत्त्वपूर्ण आहे. मुलांनो, आपल्याला माहिती आहे खूप इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीमध्ये चॅलेंजेस आहेत, नवनवीन आव्हानं येत आहेत, सारखे बदल होत आहेत. पूर्वी आपण साधा मोबाईल वापरत होतो, त्याच्यामध्ये बदल होता. पहिला मला वाटतं ते पेसमेकर का काहीतरी होता मोबाईल, त्याच्यानंतर तो एक साधा मोबाईल, अँड्रॉइड, आयफोन वगैरे वगैरे अशी सर्व टेक्नॉलॉजी डेव्हलप होत राहिलेली आहे. कॅमेरामध्ये क्रांती होते, दररोज नवनवीन आव्हानं येत आहेत आणि ती होत असताना ही सेमीकंडक्टर टेक्नॉलॉजी तशी आपल्या इंडियामध्ये थोडीशी दुर्लक्षित होती असं मला वाटतं. कारण जगामध्ये तैवान देश आहे, मी तैवानला जाऊन आले, जगात.
Endless opportunities. For India's youth, the semiconductor industry is more than technology. It is a pathway to innovation, research, and careers that will define tomorrow's world. In Tier three cities like Satara, thousands of bright students graduate every year.
सांगायचं.
हो.
हां,
अरे की
या की सर, या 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 थोडं मागं. हां, ओके, ठीक आहे. हां सर.
हा आज अ, हा सेमी विजन दोन हजार पंचवीस हा कार्यक्रम डी सी सी बँकेच्या हॉलमध्ये अकरा ते दोन या वेळेत सक्सेसफुलरित्या पार पडला असं म्हणायला काय हरकत नाही, कारण जवळजवळ एक हजार विद्यार्थी या कार्यक्रमासाठी आले होते. सर्वच इंजिनिअरिंग कॉलेजेसमध्ये त्यातलं पार्टिसिपेशन होतं. ज्ञानश्री असेल, यशोदा असेल, के बी पी कॉलेज असेल, ए बी आय टी आणि सावकार इंजिनिअरिंग कॉलेज असेल. आणि ह्या सगळ्या सेमिनारच्या ह्याच्यामध्ये सिलिकॉन टेक हिल्सच्या अख्ख्या टीमचा फार मोठा सिंहाचा वाटा आहे. मी त्यांना त्याच्याबद्दल धन्यवाद देतो. त्याच्यानंतर इंडस्ट्रीमधून मायक्रोचिप असेल, सेमटेक असेल आणि साई जी पी टी ह्या कंपन्यांनी जो प्रतिसाद दिला त्याच्याबद्दल सुद्धा मी त्यांचे आभार मानतो. आणि हा कार्यक्रम पहिलाच असा सेमीकंडक्टरमधल्या ऑपॉर्च्युनिटीजच्या अवेअरनेसचा प्रोग्राम स सक्सेसफुल झाला असा मी म्हणेन. आणि याच्यानंतरच्या बऱ्याचशा गोष्टी ज्या आत्मनिर्भर भारत आणि इंडियन सेमीकंडक्टर मिशनच्या अंतर्गत सिलिकॉन टेक हिल्स असेल आणि बाकीचे कॉलेजेस असतील, याच्यामध्ये बरेचसे इनिशिएटिव्ह घेऊन आम्ही त्याचा तो कार्यक्रम पुढे चालवत राहू. Thank you.
ठीक आहे, सगळे असे थांबा कामाला.
एक सेकंड, एक सेकंड, एक सेकंड.
एक मिनटं.